नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील काही जिल्ह्यांमधील कापूस बाजारभाव अपडेट कसे राहिले, कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती आहे मित्रांनो संगमनेर. आवक आहे शंभर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे सावनेर, नागपूर जिल्हा. आवक आहे तीन हजार पाचशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस आणि कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राळेगाव, यवतमाळ जिल्हा. आवक आहे तीन हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे भद्रावती. आवक आहे सहाशे साठ क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मौदा. आवक आहे मित्रांनो जवळपास एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आष्टी, जिल्हा वर्धा. कापूस एक एच फोर लांब स्टेपल, आवक चारशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक आहे सातशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक आहे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी भाव निघाला आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त भाव सहा हजार सातशे ऐंशी रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक आहे एकोणनव्वद क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकोणसत्तर. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर, आवक दोनशे त्र्याण्णव क्विंटलची, जास्तीत जास्त बाजारभाव आहे सात हजार साठ रुपये, कमीत कमी भाव सहा हजार सहाशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर वरोरा चार हजार एकशे छत्तीस क्विंटलची आवक आलेली असून जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक आहे मित्रांनो एक हजार पाचशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर काटोल, नागपूर जिल्हा कापूस लोकल आहे. या ठिकाणी एकशे एक क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल आवक आहे चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल आवक आहे एक हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे नव्वद. त्यानंतर हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल जिल्हा वर्धा आवक आहे सात हजार पाचशे क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुलगाव जिल्हा वर्धा आवक आहे पाच हजार आठशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतर भिवापूर कापूस वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव अपडेट. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.